हाय, गुड मॉर्निंग. सकाळ झाली आहे मस्त, साडेनऊ वाजलेत आणि फ्रेश होऊन आम्ही आता चाललो आहे ब्रेकफास्टसाठी बाहेर. म्हणजे इथे नाही करणार आहोत कारण की आम्हाला साईट सीन पण करायचे आहेत. तर फ्रेश होऊन आम्ही डायरेक्ट आता बाहेर पडतोय. बघूया आता काय काय करता येईल ते. चला, वाटतं एकदम बाहेर. बघ केवढी मोठी आहे ही खारुताई आहे वाटतं. आणि सकाळी एवढी माकडं होती ना, बापरे, आमच्या अगदी खिडकीच्या बाहेर मस्त एकदम ढाप ढाप असे आवाज करत होती. म्हणजे त्यांना काहीतरी खायला पाहिजे होतं. आणि सगळ्यांच्या गॅलरीजमध्ये माकडं फिरत होती, म्हणजे बाहेर बसायला चान्सच नाही. बाय.
वा, तू पण व्लॉगिंग करते वा. तर आता आम्ही चाललोय कुठे बाबा? मॅप्रोला. आणि
मार्केटला आलोय आम्ही आणि आज शनिवार, तर आधी नाश्ता करायच्या आधी आम्ही मंदिरात चाललोय. ब्रेकफास्टसाठी आम्ही आता हे मार्केटला नवीनच ओपन झालं आहे बगीचा. बगीचा हे आपल्याला पाचगणी रोडला त्यांचं फेमस स्ट्रॉबेरी क्रीम मकई पॅटीससाठी आहे. तुम्ही महाबळेश्वरला येत असाल तर ऐकून असाल बगीचा, तर त्यांचंच इथे आता मार्केटमध्ये झाले, तर तिथे आम्ही ब्रेकफास्टला आलो आहे आता. मकाई पॅटीस आणि मिरूची मिसळ, मस्त फ्रेश स्ट्रॉबेरीज. आणि आता संध्याकाळी कशी गर्दी होती, आता आम्ही जरा फिरतोय, मस्त एकदम मोकळं आहे. आणि काल संध्याकाळी आम्ही जिथे चहा प्यायलो ना, मला तिथे चहा प्यायचा आहे ॲक्च्युली, तर तिकडे चाललो आहे. मला चहा तिथला आवडला आणि फिरायचं पण होतं, म्हणून आम्ही तिथे स्ट्रॉबेरी क्रीम वगैरे खाल्लं, पण चहा नाही घेतला. तर आता चहा जरा फिरून आणि मग तिकडे घेते. ही गावठी भाजी चिचुरड्या, आणि ही भरपूर कडू असते, पित्ताला वगैरे ही चांगली असते, पित्ताचा त्रास वगैरे असेल.
त्याला एक नंबर. आणि ते काय शे- शेतामध्ये होत नाही ते.
नाही, कडू जास्त नसते, कारल्यासारखेच असते.
अच्छा अच्छा,
हो, म्हणजे कडवटच असते.
त्यासाठी काय पन्नास
नाही नाही, चवीला कसे
हे नाही चव.
हा,
ब
नॉर्मल बटाटेच आहेत ना?
बटाटे, गावठी बटाटे.
हे बघा बटाटे कलर पहिल्यांदा बघितले मी, एकदम पिंक कलरचे.
ए,
जाताना घेऊया नंतर टेस्टला.
काय शूट कर.
एकदम ताज्या फ्रेश भाज्या. काय ना, आमचा आज चेकआउट नाही आहे, आम्ही आजचा दिवस थांबणारच नाही, तर मी भरपूर भाज्या नेल्या असत्या घरी. मस्त चहा आणि बन मस्का.
कालपासून आम्ही आलोय तेव्हापासून इथेच चहा पितोय आणि हे चर्चच्या बाजूला चहाचं यांचं हे शॉप आहे. एक मस्त चहा, कधीतरी इथे चहा ट्राय करा, खूप मस्त चहा, एकदम फ्रेश. नको पाडेल.
करू शकते.
आल्यापासून हिचं तेच घोड्यावर बसायचंय. म्हटलं एकदा हिला बसून मोकळं करू म्हणजे जरा शांतता. आम्ही आता आलोय चीज फॅक्टरीला. मीराला मॅप्रोला जायचं होतं, पण मॅप्रोला खूप गर्दी, म्हणजे पार्किंगला पण जागा नव्हती, म्हणून मग आम्ही ते स्किप केलं आणि आम्ही आता चीज फॅक्टरीला आलोय. मांगल्याला चीज वगैरे थोडे हवे तर बघतोय आता चीज. ह्या काउंटरला आधी सगळं टेस्ट करायचं आणि मग आपण परचेस करायचं तिकडे जे आवडतं ते. हे वेगवेगळ्या प्रकारचे चीज स्प्रेड आहेत.
ये सिरप्स है और ये मोजिटो
तिकडे सगळे सरबत आणि हे सगळे जॅम.
ये पैशन फ्रूट, स्ट्रॉबेरी मोजिटो है, रासबेरी मोजिटो, पीच आइस सिरप है और जीरा मसाला सिरप है.
आम्ही नेहमी नेतो इथून, पण आता थोडं वेगळं ट्राय केलंय तर ते घेतोय. प्युअर घी आणि इथे सगळे चीज.
चीज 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 चीज. गाड्या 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 गाड्या.
परफ्यूमचं सेक्शन आहे इथे.
Perfumes perfumes perfumes.
हे टेस्टर आहेत बघा इथे. हे काय
बाबाकडे I think so हा वाला आहे. हा रेड आहे ना बाबा तुझ्याकडे?
जामून सिरप, शुगरसाठी वगैरे चांगलं म्हणजे, आणि एकदम प्युअर ते जांभळांचं क्रश आहे. तर तुम्ही पाण्यात पण करू शकता किंवा सोड्यामध्ये पण, त्यांचं म्हणणं. कसं आहे बघू. हम्म. छोटी बॉटल नाही आहेत का?
और आईस.
कस्टर्ड ॲपल, स्ट्रॉबेरी.
बाबा
ते छोटं जांभळाचं घेऊया नाही का? काय पाहिजे
वीवर बर्डचा नेस्ट.
ते? काय गार्लिक पिकल. हे काय नॅचरल जामून सीड पावडर. हे बघ इंद्रायणी.
आई, हे बघ वीवर बर्डचा नेस्ट. हे बघ खाली.
इकडे सगळे गुळ आहेत.
आता चिकनचं लोणचं कसं टेस्ट आम्हाला, म्हणजे यांच्याकडे टेस्टर सगळे आहेत, पण आज आहे संकष्टी, त्याच्यामुळे मी घेणार होते पण टेस्ट न करता कसं घ्यायचं म्हणून. इकडे प्रॉन्स पिकल आहे, घेऊ की नको विचार चाललाय, कारण की टेस्ट करता येणार नाही आज उपवास असल्यामुळे. ब्रिंजल पिकल पण आहे, ऐकलं का? ब्रिंजल पिकल. आता मॅडमला त्या गाडीत बसायचं आहे
मी नाही बसू शकत, मला अलाउडच नाही करणार.
का? काय बोलते खरं?
कशी गाडी आहे ती, पायच नाही पोहोचणार.
हा झालं घेऊन ना सगळं, की अजून काय घ्यायचं राहिलंय?
सगळं घेऊन झालं, फक्त मॅप्रो मधून मोजिटो आणि चॉकलेट.
क्या लाये हो?
मी बसू शकते
कोंबुचा.
काय
कोंबुचा.
बाबा?
कोंबुचा? <laughs> कसं आहे?
बाबा मी बसू
आंबट आहे.
टेस्ट केलं का?
शकते?
आंबट आहे.
असू थांब, असू थांब.
फ्लेवर्ड नाही घेतलं ना आपण, फक्त तेच घेतलं ना ओरिजिनल कोंबुचा.
जाय त्यांना विचार.
<laughs> चीज फॅक्टरीमधून आता आम्ही आलोय मनामाला.
हे बघ.
इथे ज्युसेस वगैरे घ्यायचे आहेत तर ते बघतोय, कारण की मॅप्रोला खूप गर्दी आहे. आम्ही मॅप्रोचा विचारच डोक्यातून काढून टाकलाय की मॅप्रोला नाही जायचंय, तर इथे बघतोय आता ज्युसेस वगैरे. तसंही बऱ्याच वेळेला आम्ही मनामामधूनच चॉकलेट ज्यूस वगैरे नेत असतो.
कुठे कुठे?
आणि इथे खायला पण मस्त, म्हणजे असं एकदम फ्रेश बनवून देतात ते. मॅप्रोचं काय ना नाव म्हणून लोकांची नुसती गर्दी तिकडे, पण आम्ही हल्ली शक्यतो ना मॅप्रोला खूप कमी जातो आणि खायला मोस्टली आम्ही इथे येतो. मस्त वाटतं एकदम. ए दादूसाठी काय पाहिजे बघ लवकर चाल. मोहितो.
त्याला फोन कर दादूला.
मला असं वाटतं ते इकडे नाही.
मला पान दे.
आमच्या आता ज्युसेस चॉकलेट्स वगैरे घेऊन झालेत आणि आम्ही आता विचार केला की ब्रेकफास्ट पण फुल झाला होता, तर मग आता थोडंसंच इथेच खातो, म्हणजे जेवायला वगैरे प्रॉपर हॉटेलमध्ये जात नाही. आणि इथे आम्हाला आवडतं तसे जे खायला. तर हे बघा एकदम नीट आणि क्लीन सगळं आहे. ॲक्च्युली ह्यांचा सेटअप आम्हाला खूप आवडतो, त्याच्यामुळे आम्ही जेव्हा जमेल तेव्हा खायला इथे येतोच.
हो.
आम्ही व्हेज ग्रिल सँडविच आणि मीराला प्लेन मॅगी खायची होती, घरची आठवण आली आहे आणि मीराच्या मॅगीची. <laughs>
थांब.
खर्च ना करू वन बी एच के.
मीराला पाहिजेत ही भांडी.
साडेचारशे, साडेपाचशे पर्यंत, चारशे पर्यंत, साडेचारशे.
प्लीज मला बघ.
आणि खूप मस्त इथे वस्तू आहेत. म्हणजे मनामाच्या समोरच यांचं हे शॉप आहे आणि विठ्ठल कामतच्या बाजूला.
विठ्ठल कामतच्या शेजारी.
आणि हे बघा, हे सगळं हे साबण वगैरे खूप मस्त आहेत. तर आम्ही आता मीरासाठी छोटी चूल घेतोय, म्हणजे तिला ना बाहेर अंगणात बसून असं काहीतरी शिजवायचं आहे.
मला भांडी पण पाहिजे. भांडी पाहिजे. बाबा, हे बघ.
चांगली द्या, नाही तर नेता नेताच.
हो, चांगलं. नाही नाही, चांगलं मजबूत असतं. त्याला काय
ही बघा, ही अशी.
डायरेक्ट वापरायला सुरू करायचं, काय प्रॉब्लेम नाही, मजबूत आहे.
अच्छा, ही बघा, ही दीडशे रुपयाची आहे, तर ही घेतोय आम्ही मीरासाठी.
ए, ही बघ, ही छोटी आहे. आई, इकडे बघ.
काय
ही बघ.
तशीच घेतली आपण.
हे हे करायला असतं ना व नंदी, शिवलिंग.
हम्म.
आई आहे ना पटकन.
हिरा एक पण कुत्रा दिसला नाही.
हे आहे मनामाच्या एकदम समोर आणि किलोवर हे फिश एकदम फ्राय करून देतात. आता सध्या यांचं बंद आहे. हे बघा, इथेच असतं त्यांचं. चार वाजता लावतात हे आणि फ्रेश आपल्या समोर एकदम आपण सांगायची कुठली मच्छी पाहिजे आणि ते करून देतात. तर आम्ही आलेलो तर शोधत, तसा आज उपवास आहे, काय कामाचं नाही, पण म्हटलं तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन द्यावी, कारण की महाबळेश्वरला हे असं सगळं खायचं मिळणं म्हणजे मुश्किलच आहे. अगदी रस्त्यावरच आहे हे बघा, हे समोर इकडे मन मनामा आणि हे फिशचं इथे समोरच आहे.
चला कांदे आले इकडे शंभर रुपये चार किलो कांदे. चला कांदे आले शंभर रुपये चार किलो.
मार्केट फिरून आलो आणि आम्ही आज काही दुपारी जेवलो नाही, मनामाला जे खाल्लं तेच, आणि मग थोडं फिरून आणि आलो हॉटेलवर, थोडं रेस्ट केलं आणि आता जरा वॉकसाठी निघालो आहे. आम्ही ठरवलेलं की थोडं गाडी न घेता असंच जरा इकडे चालायचं. तर आता वाजलेत पाच आणि आम्ही निघालो आहे.